आणखीन एक महत्त्वाची बातमी, बिटकॉइन संदर्भातील आरोपांनंतर पटोलेंनी ऑडिओ क्लिप ऐकवलेली आहे. व्हायरल ऑडिओ क्लिप मधला आवाज माझा नाही असा दावा Nana Patole केला आहे.
काय सांगाल, बिटकॉईनचा मुद्दा समोर आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात तिथं भ्रष्टाचार जे झाला आहे ते सांगत आहेत.
ते ऑडिओ ऑडिओ दाखव ना, ते कसे आहेत पहिले एकदा दाखवून दे. हां, मग ते ऑडिओ काय माझा आवाज आहे का ते बघा ना.
बिटकॉईन घोटाळ्यात तुमचं नाव समोर येत आहे,
आहे बघ ना, दाखव यांना, वाजवून दाखव, दाखव दाखव वाजवून दाखव.
तुमचा आवाज नाही.
हे लोक आहेत ना, यांच्या समोर वाजवून दाखव.
सुप्रिया सुळे आणि तुमच्या बोलण्यात जे ऑडिओ क्लिप आहे तो आपलं नाही आहे असं तुम्ही म्हणता?
आहेच नाही ते, आमचा ऑडिओच नाही आहे. त्याच्यामुळे तर त्याच्यावर उत्तर काय द्यायचं? पण ज्यांनी हा आरोप लावलेला आहे त्यांच्यावर आम्ही मानहानीचा दावा ठोक ठोकतोय आणि आज एफ आय आर पण आम्ही दर्ज केलेला आहे आणि तो स्पष्ट झालेला आहे.
दीड कोटीपर्यंतचा तो बिटकॉईन आहे आणि तो कन्वर्ट करून दुबईमधून कन्वर्ट करून महाराष्ट्रात त्याचा पैसा वापरला जातो असं सांगितलंय.
आम्ही म्हटलं ना, आम्ही म्हणून तर आम्ही एफ आय आर दर्ज करवलं आहे आमच्याकडून, आम्ही एफ आय आर दर्ज करवला आहे. हे बघा आता सगळं तुम तुमच्याजवळ नसेल तर मीच दाखवतो. हां,
अमिताभ पैसे का किया हुआ कल बोला था ना, ऐसे मासा मस्ती मत करो.
हो,
अमिताभ पैसे का किया हुआ कल बोला था ना, ऐसे मासा मस्ती मत करो. अमिताभ पैसे का किया हुआ कल बोला था ना, ऐसे मासा मस्ती मत करो.
हे माझा आवाज आहे असं म्हणतो.
अमिताभ पैसे का किया हुआ कल बोला था ना, ऐसे मासा मस्ती मत करो. अमिताभ पैसे का किया हुआ कल बोला था ना, ऐसे मासा मस्ती मत करो. अमिताभ पैसे का किया हुआ कल.
तो हे हे माझा आवाज आहे, तुला तरी वाटतं?
नाही आहे म्हणतात तुम्ही.
<laughs>
हे होते काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole. Rupesh Sapate, T nine Marathi, Bhandara.